म्हणजे सत्ताधारी आणि विरोधी, तुम्ही विरोधी पक्षनेता आहे काय सत्ताधारीमध्ये आहे?
आम्ही विरोधी.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आज अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे शहरामध्ये सर्वसाधारण सभा नगर परिषद चांदूर रेल्वेमध्ये पार पडत आहे आणि ही सभा तब्बल सकाळी 12 वाजतापासून ते आत्ताचे घडीला 7 वाजलेले आहे. सध्या सभा ही सुरू आहे. आपण बघू शकतो हे वरील सभागृह आहे आणि ह्या सभागृहामध्ये तब्बल शहराच्या विकासासाठी कुठले मुद्दे हाताळत आहे हे सुद्धा आता पाहणे गरजेचे आहे. आपण बघू शकतो का ही नगर परिषद चांदूर रेल्वे असून या ठिकाणी नवनिर्वाचित सर्व नगरसेवक, नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष या सभागृहात बसून चर्चा करीत आहे आणि चर्चा करीत असताना कुठल्या मुद्द्यावर ही चर्चा सुरू आहे हे सुद्धा आता पाहणे गरजेचे आहे. कारण की ही सभागृहामध्ये चर्चा सुरू असताना तब्बल आता याला तासनतास उलटलेले आहे, पण कुठल्या माहितीवर आणि कुठल्या याच्यावर चर्चा सुरू आहे शहराच्या विकासाबद्दल आणि इतर मुद्दे घेऊन ही सभा गाजत आहे. आपण बघू शकतो का या ठिकाणी नगरपरिषद चांदूरमध्ये आता संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहे, तरी सभागृहात चर्चा सुरू आहे. हे सुद्धा आता आपण पाहत आहे थेट MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राच्या माध्यमातून. आज प्रथम तुमच्या कार्यकाळात प्रथम सर्वसाधारण बैठक पार पडली नगरपरिषद चांदूर रेल्वेमध्ये. एकूण किती मुद्दे होते आणि कुठल्या मुद्द्यावर हे सर्वसाधारण सभा गाजली?
आज 11 फरवरी चांदूर रेलवे नगर नई नगर परिषद की पहली साधारण बैठक थी और हमारी पहली ही बैठक में हमने पूरे 36 मुद्दे लिए थे, जिसमें से प्रभाग क्रमांक 1 से तो प्रभाग क्रमांक 10 तक जो भी नगर विकास के काम हैं वो सभी मुद्दे थे. इसके अलावा 26 मुद्दे और थे जिसमें जनता के जो बेसिक रिक्वायरमेंट हैं जो अभी तक फुलफिल नहीं हुए हैं, जैसे घरकुल का विषय था, पानी पुरवठा था, लाइट्स की व्यवस्था थी, ऐसे अनेक मुद्दे हैं जो कि सुचारू रूप से उपलब्ध नहीं हैं. तो ऐसे ही मुद्दों को हमने आज की मीटिंग में लिया था.
सबसे शहर के लिए कुछ सबसे बड़ा मुद्दा कौन सा था जो विकास काम के लिए, क्या बताएंगे?
विकास काम के लिए सबसे पहले तो सफाई का विषय था, जिस पे विधिवत चर्चा हुई है कि कहाँ क्या परेशानी है, क्या अड़चने हैं, किस कारण से व्यवस्था मतलब व्यवस्थित किया जा सकता है. इसके अलावा जो नए प्रोजेक्ट्स हैं, जैसे हिंदू सम्राट का प्रोजेक्ट है, जिसमें स्कूलों में व्यवस्था, स्कूलों के जो स्टैंडर्ड है वो बढ़ाने के लिए क्या किया जा सकता है, साथ ही आरोग्य के लिए क्या किया जा सकता है, ऐसे कई मुद्दे हैं. इसके अलावा नमो उद्यान का मुद्दा है कि किस जगह पे नमो उद्यान विकसित करना चाहिए और उसके लिए भी कई जगह के सजेशन आए हैं जिस पे चर्चा होंगी और डिसाइड किया जाएगा. तो ऐसे अनेक मुद्दे हैं जो कि हमारे चांदूर से रिलेटेड हैं.
नगर परिषद निवडणुकीच्या एक मुख्य मुद्दा घेऊन तुम्ही ह्या रिंगणात उतरले होते का जो मुख्य रस्ता शिवाजीनगरपासून तर जुना मोटर स्टेशन म्हणजे सिनेमा चौकपर्यंत रस्ता पूर्णपणे रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. याबद्दल सभागृहात चर्चा झाली का?
नहीं, ये विषय अभी हमने नहीं लिया, क्योंकि अभी हमारा मुद्दा है कि जो दैनिक रिक्वायरमेंट है वो व्यवस्थित की जाए. बाकी सड़क का मुद्दा है, ऐसे बहुत सारे मुद्दे हैं जो हम लेंगे अगले विषय में. जो
नाही, PWDला सार्वजनिक बांधकाम वळविण्यात आला आहे म्हणते काही रक्कम, काय सांगाल?
जी हाँ, सिर्फ 5 करोड़ के समथिंग कुछ अमाउंट है जो कि उसको गया हुआ है और बाकी की जो निधि है वो नगर पालिका के तहत ही है और उसके हिसाब से हम काम करेंगे. 6-7 कोटी जो है वो नगर पालिका के पास है और नगर पालिका उसके हिसाब से टेंडर लगा चुकी है.
सोलर संदर्भात काय योजना राबवणार शहरामध्ये?
हमारे यहाँ की एक बहुत बड़ी है कि विद्युत की व्यवस्था और उसके कारण जो इलेक्ट्रिक बिल आता है वो हमारे नगर पालिका में बहुत बड़े अमाउंट है. तो उसके लिए हमने एक सब्सटीट्यूट सोलर सिस्टम का विषय रखा था और डेफिनेटली उसको सभी ने सर्वसम्मति से मंजूर किया है, क्योंकि वो बहुत ही इम्पॉर्टेंट मुद्दा है और भविष्य के हिसाब से सोलर सिस्टम अपने चांदूर के लिए बेस्ट रहेगा. तो वो एक बहुत ही इम्पॉर्टेंट मुद्दा था जिसको हमने इस मीटिंग में लिया था.
आज प्रथम पहिली सर्वसाधारण सभा नगरपरिषद सभागृहात पार पडली आणि तब्बल 8 तास चर्चा चालली. नेमका कुठल्या मुद्द्यावर ही सभा गाजली?
सर्वप्रथम आज चांदूर रेल्वे शहरामध्ये नगर परिषदमध्ये निवडणूक झाल्यानंतर पहिलीच जनरल सभा ही चांदूर रेल्वे नगर परिषदेची झाली. यामध्ये 36 विषय हे विषय या पत्रिकेवर घेतले होते, त्यावर सर्व चर्चा होणार होती. गेल्या अनेक दिवसापासून चांदूर रेल्वे नगर परिषदमध्ये प्रशासक राज होता. त्यानंतर निवडणूक झाली. निवडणुकीनंतर पहिल्यांदाच ही बॉडी फॉर्म झाली. त्यानंतर पहिलीच ही मीटिंग, 36 विषय, त्यामुळे त्याच्यावर संपूर्ण शहरातील विकास कामावर तसेच शहरातील आरोग्यविषय असो, नाली साफसफाई असो,
नाही, अनेक विषय घेतले बरोबर आहे, पण शहराच्या हिताचा विकासाकरता कुठला विषय तुम्ही या सर्वसाधारण सभेमध्ये घेतला?
शहराच्या विकासाचा जो आता समजा एक नगर परिषदेला 1 करोड रुपये निधी प्राप्त झाला नमो गार्डन करण्याकरता. नमो गार्डनकरता जागा निश्चित करण्याची होती. तो एक अत्यंत महत्त्वाचा चांदूर रेल्वे शहराकरता विषय होता. 1 करोड रुपये त्याकरता शासनाने मंजूर केले आहे. 10% निधी त्याचा आम्हाला प्राप्तसुद्धा झाला आहे. त्या विषयावरसुद्धा आमची सर्वांची साधक बाधक चर्चा झालेली आहे. आणि त्याच्यानंतर ज्या डोलाऱ्यावर चांदूर रेल्वे नगर परिषद चालतो, म्हणजे जे वार्षिक टेंडर असते नगर परिषदचे, हे वार्षिक टेंडर अत्यंत महत्त्वाचे असते. म्हणजे विकास कामे हे चालूच राहते 2 महिन्यानं 4 महिन्यानं, परंतु वार्षिक टेंडर हे दैनंदिन याच्यासोबत निगडीत असते. रोजचे ते कामं असते, आरोग्य संबंधात असो, इलेक्ट्रिकच्या संबंधात असो, नळाच्या संबंधात असो किंवा गावात कोणत्या उद्भवणाऱ्या संकटाच्या संबंधात असो, तर हे अशा प्रकारचे ते वार्षिक टेंडर होते. त्यावरसुद्धा साधक बाधक पूर्ण चर्चा झाली.
आणि एकंदरीत 36 मुद्द्यापैकी जे महत्त्वाचे काही मुद्दे होते त्या मुद्द्यावर सविस्तर चर्चा करून काय म्हणजे चर्चा निघाली आणि म्हणजे सत्ताधारी आणि विरोधी, तुम्ही विरोधी पक्षनेता आहे काय सत्ताधारीमध्ये आहे?
आम्ही विरोधी म्हटलं जात नाही. आमची बॉडी आज चांदूर रेल्वे नगर परिषदमध्ये 21 सदस्य आहे, 2 स्वीकृत सदस्य आहे. 21 सदस्यामध्ये 11 सदस्य आमचे भारतीय जनता पार्टीचे इथे आहे. त्यामुळे या नगर परिषदमध्ये बहुमत हे आमचं भारतीय जनता पार्टीचं आहे.
मग तुम्ही विरोधकमध्ये का सत्ताधारीमध्ये आहे?
आम्ही प्रतिसत्ताधारी आहे. आम्ही सत्ताधारी नगराध्यक्ष आहे, जनतेतून निवडून आलेले, परंतु आमच्याजवळसुद्धा जनतेने आम्हालासुद्धा बहुमत दिले, 11 नगरसेवक निवडून दिले आहे. त्यामुळे आम्हीसुद्धा प्रतिसत्ताधारी या नगर परिषदमध्ये आहे.
आणि कुठला मुद्दा अधिक आज 36 मुद्दा कुठला मुद्दा अधिक गाजला आणि महत्त्वाचा मुद्दा काय ठरला आणि शहराचा बद्दल तुम्ही आज सांगितलं, आपण पुन्हा याबद्दल दुसरा मुद्दा काय ठरला?
सर्व शहरवासी ज्या गोष्टीवर आस लावून बसलेले होते, उदाहरणार्थ टॅक्सचा विषय गेल्या अनेक दिवसापासून होता. आम्ही नगर परिषदमध्ये जेव्हा इलेक्शन होतं, सर्व नगरसेवकांनी त्यावर सर्वांना सांगितलं होतं की आमची जेव्हा बॉडी फार्म तिथे होणार आहे त्यानंतर आम्ही टॅक्स संदर्भात आम्ही चर्चा करू, कारण का भरपूर प्रमाणात जनतेला टॅक्स आला आहे. टॅक्स म्हणजे टॅक्स आहे, परंतु त्याच्यावर व्याज लागलेलं आहे 24%. आज एखाद्यावर समजा 10,000 जर त्याच्यावर टॅक्स असन तर त्याला व्याजच त्याच्यात 6,000, 5,000, 6,000 व्याज लागून राहिलं आहे. त्या कारणाकरता त्याच्यावर आम्ही चर्चा घेतली की ते संपूर्णपणे व्याज माफ झालं पाहिजे. याकरता आम्ही इथे ठराव घेतलेला आहे. घेतलेल्या ठरावाचा प्रस्ताव तयार करून CO madam, माननीय मुख्याधिकारी मॅडम ह्या कलेक्टर यांच्याकडे मंजुरात्यासाठी नेणार आहे आणि तिथून तो मंजुरात भेटल्यानंतर आम्ही पुन्हा नगर परिषदमध्ये त्याचा ठराव घेऊन चांदूर रेल्वे शहरातील जनतेला व्याजामध्ये माफी करून सर्वांना आम्ही त्याचा दिलासा देणार आहे.
मुख्य रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे शिवाजीनगर ते सिनेमा चौक या मुद्द्यावर काही मुद्दा गाजला का?
चांदूर रेल्वे नगर परिषदमध्ये
तो की निवडणुकीसंदर्भात प्रत्येक नगरसेवक तर सर्व अपक्ष तो मी हा मुद्दा घेतला होता हातात का आम्ही ह्या विकास करणार, पण अद्यापपर्यंत तिथं डागडुगी सुरू आहे, काय सांगा?
आता नगर परिषदमार्फत काही काम रस्त्याच्या कामाचे, नालीच्या कामाचे टेंडर झालेले आहे. टेंडर प्रसिद्धीला लागले आहे. 1-2 दिवसातच ते ओपन होणार आहे. आणि सदर तुम्ही जो या गोष्टीचा विषय करता, जो बाळासाहेब ठाकरे चौकापासून तर पूर्ण हा मेन रस्ता येणाऱ्या काळात प्रतापदादा या रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून देणार आहे. मागेसुद्धा निधी उपलब्ध करून दिली होती, परंतु त्याच्यात टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळे सदर रस्ता हा राहून गेलेला आहे. परंतु येणाऱ्या काळात प्रतापदादाच्या माध्यमातून, त्यांच्या निधीच्या माध्यमातून पूर्ण सिमेंट रोड बाळासाहेब ठाकरे चौक ते शिवाजीनगर आणि बाळासाहेब ठाकरे चौक ते विघ्नहर्ता गणपती मंदिर इथपर्यंत पूर्ण सिमेंट रस्ता बनणार आहे.